मेड सगळी ज्वेलरी असणार आहे ही.
काचेचा मोती आहे, काचेचा स्टोन आहे आणि मायक्रो प्लेटेड मध्ये आहे, बघू शकता. सुंदर.
अरे वा, पन्नास मध्ये ठुशी आणि विथ इयरिंग्स येणार आहे. छान असं वाण असणार आहे, बघू शकता. देण्यासाठी वाण म्हणून छान काहीतरी वेगळं असं असणार आहे क्रिस्टल मध्ये.
हा,
तर महाराष्ट्रीयन लुक करायचं असेल तर कोल्हापुरी साज आणि ठुशी, बांगड्यांची फिनिशिंग छान असणार आहे.
असेल तर कोल्हापुरी साज आणि ठुशी,
कमळाची अशी डिझाईन आहे,
कमळाची अशी डिझाईन आहे.
क्वालिटी छान असणार आहे नेकलेसची.
हे काचेचे मोती आहेत, मायक्रो आहे, स्टोन आहेत आपले काचेचे आहेत.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. लवकरच मकर संक्रांत येणार आहे आणि हळदी कुंकूसाठी वाण देण्यासाठी तुम्हाला काय ऑप्शन हवे असतील ज्वेलरीमध्ये, तर तो आज व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसंच त्यासोबत तुम्हाला मी ब्रायडल ज्वेलरी सुद्धा दाखवणार आहे. तर आज मी दादरला रिच क्रियेशन मध्ये आलेले आहे आणि इतके छान छान असं कलेक्शन असणार आहे तुम्हाला हळदी कुंकू साठी वाण देण्यासाठी आणि ब्रायडल कलेक्शन मध्ये असा खूप छान असा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दादर वेस्टला आल्यानंतर तुम्ही बघू शकतात आयडियल बुक डेपो आहे. तिकडनंच या छबिलदास लेनमध्ये सरळ यायचं आहे. सरळ आल्यानंतर ही छबिलदास स्कूल आहे, त्याच्या अपोजिट साईडलाच richcreation आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी richcreation मधून सुविधा बोलते. आपलं शॉप दादरला richcreation Dadar वेस्टला छबिलदास स्कूलच्या समोरच आहे. तर आज आपण बघणार आहोत मकर संक्रांतीसाठी पन्नास पासून स्टार्ट होणार वाण हे बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पन्नास वाली ठुशी आहे, मेहंदी पॉलिश मध्ये आहे.
मेहंदी पॉलिश मध्ये आणि इयरिंग्स पण येणार त्याच्याबरोबर.
हा आहे, हा इयरिंग्स पण आहेत.
अरे वा, पन्नास मध्ये ठुशी आणि विथ इयरिंग्स येणार आहे. छान असं वाण असणार आहे, बघू शकता. फक्त फिफ्टी रुपीज मध्ये.
मग मूर्तमणी ठुशी आहे, अशी पॅकिंग येणार आहे.
ही किती?
ही साठ रुपयाला आहे मॅडम.
साठ रुपयाला आहे.
हा, आणि हे पण एक ब्लॅक कलर मध्ये क्रिस्टल मध्ये काढलेलं आहे.
अच्छा,
हे पण सिक्स्टी रुपीज मध्येच आहे, इयरिंग सोबत आहे.
वाव, छान आहे. सिक्स्टी रुपीज मध्ये
हे पण सिक्स्टी रुपीज मध्येच आहे.
काहीतरी वेगळं असं असणार आहे क्रिस्टल मध्ये.
हा बघू शकता.
अच्छा, आणि छान असे इयरिंग्स आहेत. युनिक असं कलेक्शन असणार आहे. फक्त सिक्स्टी रुपीजला येणार आहे आणि महिलांना असं कोणाला दिलं तर छान आवडेल असं असणार आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहे श्यामबाला नेकलेस. हा खूप ह्याच्या खूप ऑर्डर आलेल्या आहेत. त्या पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकता.
अच्छा, श्यामबाला नेकलेस.
श्यामबाला नेकलेस ॲक्च्युली ह्याचं खूप हे सुंदर आहे, बघू शकता तुम्ही.
हम्म, खूप सुंदर आहे. कमळाची अशी डिझाईन आहे ना.
कमळाची अशी डिझाईन आहे. इयरिंग्स पण सेम आहेत, कमळाच्या डिझाईनमध्येच इयरिंग्स आहेत.
हम्म, छान आहेत. इयरिंग सुद्धा छान आहेत. आणि हे काय रेंज मध्ये?
हे व एक घेतला तर हा हे एक शंभर शंभर रुपयाला आहे आणि जर तुम्ही डझन घेत असाल तर ऐंशी रुपयाला तुम्हाला डझन पडणार आहेत.
हा,
डब्बा डब्बा पॅकिंग येणार आहे, म्हणजे तुम्हाला हे हा डब्यामध्ये असं पूर्ण पर्लच्या पिशवीत पॅक असं येणार आहे.
अच्छा, डबा पॅकिंग.
मी दाखवते,
हे छान आहे. म्हणजे जास्त घेतले, क्वांटिटी घेतले तर आपल्याला एटी रुपीजला पडतील आणि विथ बॉक्स पॅकिंग येणार आहे डब्यामध्ये.
इथं तुमचं पॅकिंग येणार आहे. द्यायला खूप सुंदर आहे असं.
हो, देण्या घेण्यासाठी खूप छान असं आहे.
असा आपला हा लोगो आहे रिच क्रिएशनचा, इन्स्टाचा वगैरे असं. त्याच्यानंतर आलो आपण सावित्री नेकलेस. हे पण वाण देण्यासाठी खूप सुंदर आहे. एक घेतला तर ऐंशीला आहे आणि बाराच्या वरती घेतला तर तुम्हाला साठ रुपयाला पडणार आहे. हा पण एक खूप सुंदर आहे. याचे इयरिंग्स आणि ते आहे. हे पण तुम्हाला डबी पॅक येणार आहे,
अच्छा, हे सुद्धा डबी पॅक येणार आहे
डबी पॅकच येणार आहे.
आणि क्वालिटी छान असणार आहे नेकलेसची.
हे काचेचे मोती आहेत, मायक्रो आहे, स्टोन आहेत आपले काचेचे आहेत. स्टोनला तुम्ही शायनिंग पण बघू शकता.
हो, शायनिंग आहे, एकदम शायनी असं चमकतात ते स्टोन.
आता इयरिंग्स पण आहेत, हे फोर्टी फाय रुपीजला आहे. डझनच्या वरती घेतले तर, एक सिंगल घेतला तर पन्नास रुपये आहे. तर तुम्ही डझन घेत असाल तर तुम्हाला फोर्टी फायने पडणार आहे असं आहे.
अच्छा, आणि छान छान इयरिंग्स आहेत, बघू शकता. गोल्डन मध्ये असे आहेत आणि फिनिशिंग ह्याची खूप छान अशी असणार आहे.
हा
बघू शकता, फिनिशिंग छान आहे ह्याची. म्हणजे बल्ब मध्ये रिअल मध्ये आपण कॅमेऱ्यापेक्षा रिअल मध्ये पाहिल्यानंतर खूप चांगले, म्हणजे छान वाटतात. आणि हे कोणाला दिले देण्या घेण्यासाठी खूप चांगले आहेत, कोणाला दिले तर आवडतील.
हा ऍक्च्युली याची पॅकिंग खूप खूप सुंदर येते आणि बऱ्यापैकी याच्या पण ऑर्डर आहेत. आणि जसं तुम्ही बघू शकता आमच्याकडे श्यामबाला नेकलेसची ऑर्डर खूप म्हणजे खूप अप्रतिम ऑर्डर आलेली आहे. जसं मॅडमने टाकलं, सपनाताईने जसं टाकलंय, त्याच्यानंतर जी ऑर्डर चालू झालेली आहे ती नॉनस्टॉप ऑर्डर चालूही आहे. आता शंभरला जरी एक विकत असलात ना तरी शंभरला पण घेऊन जातात, कारण आमच्या शॉपमध्ये दोनशे ऑर्डर म्हणजे एक लेडीला दोनशे पीस पाहिजे होती, त्याची ऑर्डर आहे, ती उद्या परवा येऊन घेऊन जाईल असं आहे.
पण क्वालिटी चांगली आहे, त्यामुळे ह्याला मागणी सुद्धा भरपूर आहे.
हो, खूप आहे.
असे नेकलेस आहेत, हे सर्व नेकलेस हंड्रेड रुपीजमध्ये आहेत. वाण देण्यासाठी खूप छान असं ऑप्शन असणार आहे आणि क्वालिटी खूप छान आहे ह्याची. भरपूर सारे ऑप्शन आहेत हंड्रेड रुपीजमध्ये, बघू शकतात. वेगवेगळ्या कलर्समध्ये तुम्हाला मिळणार आहेत. मोत्याचे आहेत, क्रिस्टलचे आहेत, डायमंड्समध्ये आहेत. हे वन फिफ्टीमध्ये येणार आहेत. वन फिफ्टीमध्ये सुद्धा छान छान आहेत. वन फिफ्टीमध्ये सुद्धा खूप सारे ऑप्शन इथे मिळणार आहेत आपल्याला आणि कोणाला दिलं तर आवडेल असे हे नेकलेस असणार आहेत. खूप छान व्हरायटी आहे इथे. यांचे नेकलेसची फिनिशिंग खूप छान आहे. व्हरायटी तर तुम्ही पाहू शकतात, खूप सारी व्हरायटी. आणि हे थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. हे सुद्धा छान आहेत. हे आपल्याला फंक्शनला वगैरे घालण्यासाठी खूप छान आहेत. तसंच हे तन्मणी आहेत, बघू शकतात, लॉंगमध्ये आहे. हे टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्समध्ये तुम्हाला मिळतील. तन्मणीमध्ये सुद्धा खूप सारे ऑप्शन आहेत इथे. हळदी कुंकवासाठी तुला तुम्हाला वाण देण्यासाठी जर हवे असतील तर तुम्ही नक्कीच हे परचेस करू शकता किंवा स्वतःसाठी जर हवे असतील मॅचिंग साडीवर वगैरे घालण्यासाठी तर खूप छान आहे तिकडे. आणि खूप सारी व्हेरायटी तुम्हाला इथे नेकलेसमध्ये मिळणार आहेत. तसंच पन्नास रुपयामध्ये इथे वे डायमंडमध्ये कानातले आहेत. हे सुद्धा वाण देण्यासाठी ऑप्शन चांगले आहे. पन्नास रुपयामध्ये असे गजरे आहेत व्हाईट कलरमध्ये आणि इयरिंग्समध्ये सुद्धा खूप सारी व्हेरायटी आहे इथे.
तसं आपल्याकडे बांगड्या पण आहेत. ब्रायडलसाठी बांगड्या पाहिजे असतील तर ब्रायडलसाठी आहेत, बघू शकता. तसं आपण पूर्ण सेट बनवू शकतो.
अच्छा,
मायक्रो मध्ये आहेत मॅडम, बेंटेक्स पण नाही, मायक्रो प्लेटेड आहेत.
ओके ओके.
तोडे आहेत, पाटल्या आहेत.
साधारणतः काय रेंजनी आहेत?
अं, ज्या आपल्या साध्या बांगड्या आहेत, जसं मी इथे दाखवू शकते, ह्या साध्या बांगड्या त्या साडेतीनशेच्या आहेत.
साडेतीनशे मध्ये,
हा, साडेतीनशेच्या आहेत. पाटल्या आहेत त्या सहाशेच्या आहेत, सहाशे वाल्या आहेत.
सहाशे मध्ये,
आणि आपण तोडे बघतोय, ते तोडे पण सहाशे पासून चालू आहेत मॅडम. अं, गहू तोडे आणि गाजर तोडे असे आहेत दोन.
सहाशे पासून.
मध्ये पाहिजे असतील तर आपल्याकडे व्हरायटी पण आहेत.
खूप सारे वेगवेगळे डिझाईन्स मध्ये इथे बँगल्स मिळतील आणि भरपूर सारी व्हेरायटी तुम्हाला बँगल्स मध्ये मिळतील.
वेगवेगळे डिझाईन आहेत.
स्टार्टिंग साडेतीनशे पासून आहे.
साडे
बँग बांगड्यांची फिनिशिंग छान असणार आहे. थ्री फिफ्टीला खूप छान असे तुम्हाला बँगल्स मध्ये व्हेरायटी मिळतील इकडे.
कलेक्शन पण आहे, मोती कलेक्शन पण आहे. मोती बघू शकतात. ब्रायडल साठी जर हवं असेल तर असं तोडे आणि अशा बांगड्या, ह्या पण तोड्यांसारखेच आहेत, बघू शकतात आपण अशा घालू शकतो.
अच्छा.
ऍक्च्युली हातात घातल्यानंतर खूप सुंदर वाटतं.
हा, आणि साधारणतः असं सेट घ्यायचं झालं तर कितीपर्यंत येईल?
सेट घ्यायचं झालं तर मॅडम बघा, आपण ज्या नुसत्या मोती तोडे आहेत त्या आपण सहाशेला सेल करतोय.
ओके.
कारण मोती तोडा म्हणजे तोडे हे बनवण्यासाठी थोडंसं वेगळं हे जातं आणि या आहेत त्या साडेतीनशे चारशे पासून चालू आहेत.
हम्म. ओके.
सेम आहे, साडेतीनशे चारशे पासून चालू आहेत आपल्याकडे. फक्त आपल्याकडे तोडे आहेत ते थो तोडे फक्त थोडे महाग आहेत.
अच्छा.
तोड्यांमध्ये पण आपण बघू शकतो काही वेगवेगळी व्हरायटी आहेत. आणि अजून पाहिजे असतील तर इथे आपण लावलेले आहेत.
तुम्हाला तोड्यांमध्ये सुद्धा वेगवेगळी व्हेरायटी तुम्हाला इथे मिळेल, बँगल्स मध्ये सुद्धा मिळेल. शॉप.
डायमंडच्या पाहिजे असतील तर डायमंडच्या पण आहेत.
अच्छा.
राजवाडी पॉलिश मध्ये पाहिजे तर मी तुम्हाला एक काढून दाखवते. राजवाडी पॉलिश मध्ये बघू शकता, सुंदर अशी डिझाईन आहे
अच्छा, राजवाडी पॉलिश मध्ये पण आहे.
राजवाडी पॉलिश मध्ये.
ह्या साधारणतः काय
हे थोडी हाय रेंज आहेत मॅडम, दीड हजाराच्या आहेत दोन बांगड्या.
दीड हजारापर्यंत आहे.
हा, डायमंडचे पाहिजे असतील तर डायमंडचे पण आहे, साडेतीनशे तीनशे पासून चालू होते.
आणि हे डायमंड्स मध्ये आहेत ना, साडेतीनशे तीनशे पासून.
शिफ्ट हो हो चालू होते. बघू शकतो आता लग्न सराई आली आहे तर मग ब्रायडल साठी काय तर गोल्डन मध्ये पाहिजे असतील तर कोल्हापुरी साज वगैरे आहेत, बघू शकता. गोल्डनचं लुक करायचं असेल तर कोल्हापुरी साज आणि ठुशी असं तुम्ही घालू शकतात.
आणि खूप सुंदर आहे कोल्हापुरी साज, एकदम शायनिंग आहे ह्या साजला आणि छान क्वालिटी क्वालिटी छान असणार आहे, चांगली असणार आहे. तर महाराष्ट्रीयन लुक करायचा असेल तर कोल्हापुरी साज आणि ठुशी घातल्यानंतर छान असा लुक होईल.
असेल तर कोल्हापुरी साज आणि ठुशी.
त्याच्यावर मॅचिंग इयरिंग सुद्धा दिलेली आहेत.
इयरिंग्स पण आहेत.
आणि साधारणतः काय प्राइस आहे याची?
दोन हजारापासून चालू आहे, दोन हजार अठराशे वेगवेगळी प्राइस आहे. आता हा कसं पॅन्डनचा आहे आणि विथ पॅन्डनचा पाहिजे असेल तर मॅडम तो अठराशेचा आहे.
अच्छा.
हा पॅन्डन आणि विथ पॅन्डन असे दोन्ही आहेत. कोणाला पॅन्डन आवडतं, कोणाला नाही आवडत, म्हणून आपण हा ठेवलेला आहे.
अच्छा अच्छा, ह्याला पॅन्डन नाहीये.
नाहीये हो, अठराशेचा आहे आणि हा दोन हजाराचा आहे मॅडम.
हा अठराशेचा आहे आणि हा दोन हजाराचा आहे.
आपल्याकडे डिस्काउंट पण आहे.
डिस्काउंट म्हणजे किती अ, खरेदी केलं
ऑलरेडी आपल्याकडे पन्नास टक्के डिस्काउंट आहे आणि नंतर आपण थोडंफार अजून कोणाला आवडलं तर मग बिलाप्रमाणे आपण थोडंफार डिस्काउंट देतो असं.
थोडंफार डिस्काउंट देतो.
पण हा कोल्हापुरी साज सुंदर आहे, बघू शकता.
छान आहे आणि असं सेट घेतल्यानंतर पूर्ण लुक तयार होऊन जाईल आपला.
आता ब्रायडल साठी पण आपल्याकडे मोत्यामध्ये पाहिजे असेल तर मोत्यामध्ये पण आलेलं आहे, बघू शकतात. हा आपली म्हणजे आपली स्वतःची डिझाईन आहे. ही डिझाईन तुम्हाला सहसा कुठे भेटणार नाहीये. काचेचा मोती आहे, काचेचा स्टोन आहे आणि मायक्रो प्लेटेड मध्ये आहे, बघू शकता, सुंदर आहे. याच्यावरती तुम्हाला मांग टीका आहे, चोकर टाईप आहे आणि लॉंग पण आहे असं, इयरिंग्स आहे असं.
अच्छा, आणि छान असं सेट आहे.
आणि दीड हजाराचा सेट आहे, जास्त पण नाही मॅडम, दीड हजार.
दीड हजाराचा सेट आहे.
हो हो पूर्ण सेट आहे.
अरे वा, छान आहे. विथ इयरिंग्स, मांग टिक्का पण येणार आहे, ठुशी पण येणार आहे. पूर्ण सेट ह्याच्यामध्ये मिळणार आहे दीड हजारामध्ये आणि लुक पूर्ण आपला क्रिएट होणार आहे ह्याच्यामध्ये. बाकीचं वेगळं काही घ्यायची गरज नाहीये.
आपल्या मॅडमनेच डिझाईन बनवलेलं आहे. मोत्याचा नेकलेस आहे, सेम आहे, बघू शकता. हा पण पूर्ण सेट आहे मॅडम. हा पूर्ण सेट आज साडेसातशेची ऑफर होती मॅडम, ऑफर प्राइस होती त्यावेळी, पण आज आता आपण हा हजाराला सेल करतो पूर्ण.
अच्छा, ओके.
त्याच्यामध्ये पण सेम आहे, चोकर आहे, लॉंग आहे, मांग मांग टिक्का आहे आणि कानातले पण आहे, बघू शकता.
अच्छा, सेम असणार आहे.
सेम सेम
आणि याची प्राइस हजार रुपये.
हजार रुपये.
आणि हे सुद्धा छान आहे.
ऍक्च्युली हा हे काचेच आहे मॅडम, आपल्याकडे प्लॅस्टिक यूज नाही होत, बघू शकता त्याचं सुंदर असं आहे.
तुम्ही जवळून पाहिलं ना तर एकदम शायनी असणार आहे हे मणी आणि आपण जे बाहेरून विकत घेतो मणी आणि ह्या मण्यामध्ये फरक आहे.
दाखवलेला फर्स्ट वाला मोत्याचा आणि हे सेम आहे, पण हा मोती आहे आणि हा आपल्याकडे गोल्डनचा आहे, सेम आहे, सेम रेटला भेटणार आहे.
अच्छा, सेम आहे. हा गोल्डन मध्ये
जर कोणाला मोत्याचं करायचं असेल तर मोत्याचं, कोणाला गोल्डनचं करायचं असेल तर गोल्डनचं करू शकता. सुंदर असं डिझाईन सेम आहे, फक्त मोती आणि गोल्डन असं आहे.
डिझाईन सेम आहे, फक्त हा मोती आणि गोल्डन.
गोल्डनचं लॉंग आहे. कोणाला गोल्डन लुक करायचं असेल तर, प्रॉपर गोल्डन लुक करायचं असेल तर आपल्याकडे आहे. हे एक सिंगल वाला आहे ते दीड हजाराचं आहे आणि छोटं आहे ते हे नऊशेचं आहे.
नऊशे मध्ये.
हा हा सेट पण घेऊ शकता तुम्हाला पाहिजे असेल तर, किंवा सिंगल सिंगल पीस पाहिजे असेल तर सिंगल सिंगल पीस घेऊ शकता.
ओके, आणि दोन्हीवर इयरिंग्स येणार आहे का?
कानातले आहे, हो हो, हे ह्याचे आहेत, ह्याचे आहेत दोघांचे पण, हो इयरिंग्स येणार आहेत.
अच्छा, दोन्ही दोन्हीवर इयरिंग्स येणार आहेत. ओके,
जसं मोत्याचं मोत्याचं पण आहे, राजवाडी पॉलिश बोलतात तसं आपल्याकडे आहे.
राजवाडी पॉलिश मध्ये.
हा हा सिंगल वाला आहे तो आहे तीन हजाराचा आहे. त्याच्यामध्ये आपण डिस्काउंट देऊ शकतो.
कुठला? हा?
हा फक्त सिंगल लॉंग हा.
अच्छा,
हा, आणि नंतर हा दुसरा आहे तो बाराशेचा आहे.
हा बाराशेच आहे.
हा, ह्या दोघांवरती पण कानातले वेग जसं सिंगल घेऊ शकतात, आपल्याकडे कानातले दोघांवरती भेटणार आहेत.
ओके.
हा डबल कोल्हापुरी आहे, त्याच्यावरती ठुशी पाहिजे तर ठुशी पण आहे. ब्रायडलसाठी सुंदर आहे डबल कोल्हापुरी.
अच्छा, डबल कोल्हापुरी आहे.
हा, हा तीन हजाराचा आहे मॅडम.
आणि काय रेंज आहे ह्याची? तीन हजाराचे आहे.
हो,
त्याच्यासोबत असे इयरिंग्स येणार आहेत आणि छान आहे एकदम.
याच्यावरती ठुशी पाहिजे तर अशी ठुशी असणार आहे.
आणि अशी ठुशी हवी तर ठुशी सुद्धा घेऊ शकतो आपण.
प्लेन पाहिजे तर प्लेन, तुम्हाला जशी पाहिजे तशी आपल्याकडे व्हरायटी आहे, तुम्हाला बघून घेऊ शकता तुम्हाला कोणती सूट होते, लुक करायचं असेल तसं.
अच्छा, जसं हा लुक करायचं असेल तसं तुम्ही घेऊ शकता. छान आहे. थ्री थाउजंड मध्ये आहे ना?
हो,
किती? तीन हजारामध्ये आहे. सर हे सुरू सुरुवात झालेली आहे, तर तुम्हाला असं महाराष्ट्रीयन लुक करायचं असेल किंवा कुठलं फंक्शन वगैरे असेल तर ट्रेडिशनल लुक करायचं असेल तर तुम्ही असं ठुशी वगैरे शोधत असाल तर तुम्ही richcreation मध्ये येऊन असं परचेस करू शकता.
गादी ठुशी जसं बोलतात तसे मोत्याची गादी ठुशी आहे, बघू शकता.
अच्छा,
गोल्डन ठुशा आहेत वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बघू शकतात. सिक्स हंड्रेडच्या आहेत.
ही सिक्स हंड्रेड मध्ये.
हा, आणि ही हजारामध्ये आहे, थाउजंड.
अच्छा, ही हजार मध्ये.
हा,
गोल्डन मध्ये पण छान छान आहेत, बघू शकता तुम्ही.
ऍक्च्युली याच्यामध्ये व्हरायटी आहेत, बऱ्यापैकी व्हरायटी आहेत, तुम्ही बघू शकता
ओके, वेगवेगळे तुम्हाला व्हरायटी इथे तुम्हाला मिळेल.
व्हरायटी
खूप सारे व्हरायटी गोल्डन मध्ये आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मिळतील.
आहे. मोत्यांमध्ये पण आहे. मोत्यांमध्ये पाहिजे तर आपण चिंचपेट्या बघू शकतो. चिंचपेट्या आपल्याकडे आहेत बऱ्यापैकी असं. चिंचपेट्यांची प्राइस वेगवेगळी आहे, प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे.
अच्छा, खूप सारी व्हरायटी चिंचपेटामध्ये सुद्धा आहेत, बघू शकतात.
आपल्याकडे तीनशे साडेतीनशे पासून चालू होत आहेत, चालू आहे त्या सहाशे साडेसहाशे पर्यंत चिंचपेट्या.
तीनशे साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे. चिंचपेटे आहेत फक्त. आणि हे ठुशीची काय प्राइस चालेल?
ठुशीची प्राइस पण सहाशे पासून अडीचशे पासून चालू आहे, टू फिफ्टी पासून चालू आहे, ते एट हंड्रेड पर्यंत चालू आहे. जशी व्हरायटी असेल तशा तसं हे आहे.
ओके, जसं घेणार तशी. हा, चोकरमध्ये सुद्धा खूप सारी व्हरायटी आहे इथे बघू शकतात. वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये तुम्हाला इथे चोकरमध्ये व्हरायटी पाहायला मिळेल. तुम्हाला लग्नासाठी किंवा कुठल्या फंक्शनसाठी ज्वेलरी घ्यायची असेल तर तुम्ही richcreation मध्ये या, तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन इथे पाहायला मिळतील आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ज्वेलरी मिळेल.